नाही, खूप पॉझिटिव्ह विचारांनी आम्ही इथे आलो आहे आणि आमचे महाराष्ट्राचे, देशाचे जेवढे शेतकरी, शेतमजदूर आहे, त्यांचं जीवन सुखमय झाला पाहिजे आणि त्याकरिता आज पंढरपूरचे दर्शन महाराज घ्यायला इथपर्यंत आम्ही आलो आहे. आणि ज्या जिल्ह्यातून मी आहे, अमरावती, ते माहेरघर आहे, रुक्मिणीचं माहेरघर आहे, तर तिथून येणं अपेक्षित आहे. पण ते गेल्या 13 वर्षापासून आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये वारकऱ्यांची सेवा करणं, दिंडीची सेवा करणं, त्याच्यामध्ये जेवढे माऊली निघत होत्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे, त्याकरिता आज आम्ही दर्शन घ्यायला आलो आहे. वारी दरवर्षी आम्ही अमरावतीमध्ये जोडा चालते, आम्ही सोबत चालतो आणि तिथून मग अमरावती सोडली की मग आम्ही परत येतो. पण ते आनंद वेगळाच असतो देवाकरिता आणि ते विश्वास घेऊन जे वारकरी निघतात ते विश्वास आमच्या मनामध्ये लोकांसाठी जे पॉझिटिव्हिटीने काम केलं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही दरवर्षी त्यांची सेवा करून ती पॉझिटिव्हिटीने आम्ही काम करतो. मला वाटतं आम्ही देवाघरी आहे, तर आज फक्त देवांच्या विषयावर, देवच्या विषयावर आपण चर्चा केली पाहिजे. आणि मला एकच गोष्टी माहीत आहे, खोटा प्रचार करून जे लोकसभामध्ये जेही महाआघाडीने केलेलं आहे, खोटं जास्त दिवस टिकत नसतो आणि खऱ्याची जिंक अशीच असते.
बच्चू कडू यांनी मात्र तुम्हाला लोकसभेत विरोध केला आणि आता मदत केली.
मी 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 एकच गोष्टी सांगू शकते, मी माझे जनतेच्या भरोसे निवडणूक लढत असते आणि जेही झालं मी कुठे कमी पडली असेल तसंच मला वाटतं.
विठ्ठल रुक्मिणीकडे काय मागणार आहात?
माझं साकडं एकच आहे, माझ्या शेतकरी राजा, शेतमजदूर आणि जेही वाद या महाराष्ट्रामध्ये जेही पेटवण्याचा प्रयत्न जे काही लोक करताय त्यांना सद्बुद्धी द्यावा देवानी, हेच साकडा मी माझे विठोबाच्या चरणी मी प्रार्थना करायला आली आहे.
पुढील मुख्यमंत्री महायुतीचा असं मागणार आहात?
हां, मी त्या गोष्टीसाठी इथे साकडा घालायला आली आहे, कारण जेही चांगली गोष्टी करू शकतात ते आमचे महायुतीची सरकार, आमचे देवेंद्र फडणवीसजी आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही आमचे उपमुख्यमंत्रीच करू शकतात आणि त्या गोष्टीचाच साकडा घालण्यासाठी आज मी पांडुराचे मला वाटते महायुतीची सरकार आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याकरिता मी आशीर्वाद घ्यायला आज इथपर्यंत आलेली आहे.